नमस्कार मित्रांनो, 29 एप्रिल भागामध्ये मेघनाने छान तयारी केलेली असते. निशी नीरज आत जायला लागतात. मेघना म्हणते, थांबा थांबा, मी आरतीचं ताट आणि गृहप्रवेशाचं मापटं घेऊन येते. साहिल माझ्याबरोबर मदतीला चल. ओवी म्हणते, आंटी मी काही हेल्प करू का? मेघना स्माईल करत म्हणते, नको बेटा, thank you, मी आधीच तयारी केली होती. तू या दोघांसोबत थांब, आम्ही दोघं घेऊन येतो. ते दोघं निघून जातात. ओवी म्हणते, निशी आंटीनी छान तयारी केली आहे तुझ्या येण्याची, दोघं खूप हॅपी दिसतात. मी ना हे सगळं मावशीला सांगणार, ती खूप खुश होईल. मेघना येते आणि दारात मापटं ठेवते. साहिलच्या हातातून ताट घेते आणि औक्षण करायला जाते. तेवढ्यात दिवा विझतो आणि सगळे एकमेकाकडे बघायला लागतात. मेघना म्हणते, निशी don't वरी, अगं ती वात आहे ना थोडीच वर होती, ती सरकून तेलात गेली म्हणून दिवा विझला, आणि असं होतं कधी कधी, त्यात काय घाबरायचं. साहिल म्हणतो, अरे यार पहिलेच मोठी वात काढायची ना, निशी घाबरली नसती. आता सगळे हसायला लागतात. मेघना हसून म्हणते, काही हरकत नाही, मी पुन्हा दिवा लावते. हे बघ लावला की नाही दिवा, आणि तिची वात पण वर काढली, आता नाही दिवा विझणारा. आता ती औक्षण करते आणि म्हणते, निशी उजव्या पायाने माप ओलांड आणि आत या. आता ती माप ओलांडते. नीरज म्हणतो चल. तेवढ्यात मेघना म्हणते थांब. साहिल म्हणतो, मेघना आता काय विसरली, इथे तर सगळंच आहे. मेघना म्हणते, मी काही विसरलेलं नाही आहे निशी, तू अशीच आत येऊ शकत नाही, हे घर माझं आहे आणि या घरामध्ये मी जसं बोलेल ना तसंच होईल. नीरज म्हणतो मॉम. ती म्हणते मॉम काय मॉम? निशी माप ओलांडल्यानंतर उखाणा घ्यायचा असतो, विसरलीस का? आता मेघनाच्या मस्करीने सगळेच हसायला लागतात. निशी छान नाव घेते आणि आत यायला लागते, पण तेवढ्यात ओवी म्हणते थांबा, not fair हा जिजू, तुम्ही आता नाव घ्या, आणि जसं निशीने घेतलं ना तसंच. नीरज म्हणतो ओवी, पण मेघना म्हणते नीरज बरोबर बोलते ती. साहिल म्हणतो पुत्तर घे मस्त नाव. आता नीरज पण छान नाव घेतो. दोघं आतमध्ये येतात. तेवढ्यात मेघना म्हणते ओवी बस ना गं, निशी तू पण बस. नीरज म्हणतो आता झालंय ना सगळं. मेघना म्हणते असे कसे, आता घरातील सगळे कार्यक्रम सुरू करूया आणि सगळ्यात आधी सुनमुख. नीरज म्हणतो म्हणजे मुँह दिखाई. मेघना हसून म्हणते करेक्ट, तुम्ही बसा मी आले. शिनू काम करीत असतो तर चारू त्याच्याकडे बघत उभी असते. बंधूच्या हातात वही असते. तो म्हणतो दादा मी काय म्हणतो, अर्धा हिशोब तू बघ, अर्धा हिशोब मी बघतो. रघुनाथ म्हणतो आधी ज्यांचे हिशोब राहिले ना ते बघूया. उमा म्हणते हे हिशोब उद्या बघितले तर नाही चालणार का? रघुनाथ म्हणतो नको नको, आत्ताच करूया, आता कुणाला काही कामं पण नाही, सगळे मोकळे बसलेत. दाजी रडत म्हणते लग्न तर पार पडलं, पोर सासरी नांदायला गेली, एक माणूस कमी झालं ना घर कसं रिकामं रिकामं वाटतं ना? आता लाली बघते आणि चारूकडे जाते. बंधू म्हणतो, होय तर. निशी सगळ्यांची लाडकी होती. लाली चारूचा हात पकडते आणि किचनमध्ये घेऊन जाते आणि आनंदात म्हणते, इकडे ये, इकडे ये. चारू म्हणते, लाली आत्या काय झालं? मंजू दोघींना बघते आणि विचारात पडते. तेवढ्यात बंधू म्हणत असतो, मला नाही वाटत निशीची ह्या घरात दुसऱ्या कोणी जागा घेईल. तो पण खाली बसतो आणि तोंडाला हात लावत रडायला लागतो. मंजू हे सगळं बघते आणि आत जाते. तेव्हा लाली चारूला म्हणत असते, आता निशीची जागा तू घ्यायची. ती चारूला समजवते हे बघून मंजूला खूप आनंद होतो. चारू म्हणते, म्हणजे मी काय करायचं? लाली म्हणते, तू एक काम कर, आता सगळे बसलेत ना, सगळे थकलेले आहेत, तू त्यांच्यासाठी मस्त चहा कर आणि फक्त चहा नको करू, आज रात्रीचा पण स्वयंपाक तूच कर. आता चारू ओरडते, स्वयंपाक आणि मी? लाली म्हणते, ए हळू बोल, स्वयंपाक येत नसेल तर एखादा पदार्थ कर. चारू म्हणते, मी एक काम करते, आता ओवी घरात नाही ना? दोघी पण म्हणतात, ओवी? ती म्हणते, नाही म्हणजे निशी आणि ओवी. मी जाते आणि शिनूला आवरू लागते, तोपर्यंत तुम्ही चहा करा, मी घेऊन जाते. लाली म्हणते, अगं शिनूला पटवायची काहीच गरज नाही आहे. तुला जर ह्या घरामध्ये लग्न करून यायचं असेल ना तर तू दादाला आणि आईला पटव. मंजू म्हणते, चारू लालीताई बरोबर बोलतात. चारू म्हणते, मंजू आत्या तू कर ना गं चहा. आता मंजू ओरडते, तू डुगूसारखंच आहे, तुमच्या आजकालच्या मुलांना ना सगळं ऐकतं पाहिजे, कर चहा. त्या दोघी निघून जातात. चारूला खूप राग येतो. ती म्हणते, यांना काय लागतं बोलायला, मी नाही अशी कामं करणार, ह्या घरात कसं यायचं ना मी माझं बघून घेईल. चहा करण्यासाठी दुधाचं पातेलं पकडते, पण ते गरम असतं, तिच्या हातातून सटकतं आणि खाली पडतं. आता उमा, लाली आणि मंजू पळत येतात. उमा म्हणते, चारू तुला भाजलं नाही ना? लाली म्हणते, थांबा मी पुसून घेते. मंजू म्हणते, मी पुसते. पण चारू म्हणते, तुम्ही काळजी नका करू, तुम्ही तिघी पण बाहेर जा, मी पुसते पण आणि चहा पण करते. सुनूक बघण्यासाठी मेघना आरसा घेऊन येते. दोघांना जवळ घेते आणि आरशामध्ये त्यांना बघत असते. पण मेघनाने घरात डेकोरेशन केलेलं असतं, ते सटकतं आणि आरशावर पडतं. आरसा फुटून त्याच्या काचा काचा होतात. आता सगळेच घाबरतात आणि बाजूला होतात. मेघना म्हणते, सॉरी आ, मीच या आवडीने डेकोरेशन केलं होतं, पण मला काय माहिती ते अशा पद्धतीने पडेल. ती पुन्हा बोलून सगळ्यांचं समाधान करते आणि म्हणते, मी या काचा भरून घेते आ. निशी म्हणते, थांबा मी भरते. मेघना म्हणते, नको नको. तेवढ्यात निशी हात लावायला लागते आणि तिचा हात कापतो. तिच्या हातातून रक्त यायला लागतं. आता सगळेच घाबरतात. मेघना पटकन हाताला मलम लावते आणि पट्टी बांधते. चारू चहा घेऊन येते आणि सगळ्यांना देते. लाली म्हणते, बघितले काय, पोरगी किती हुशार आहे. ती कौतुक करत असते, पण बाकीचे सगळेच इग्नोर करतात.
पण लाली म्हणते, अगं एवढं गरम दुधाचं पातेलं तिच्या अंगावर पडलं तरी तिने चहा केला. दाजी म्हणते, चहा चांगला झाला, तुझ्यामुळे निशी सासरी गेली असं वाटलंच नाही. पण आता मात्र शिनू आणि रघुनाथ आश्चर्याने बघायला लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.